सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरातील शासकीय विद्यानिकेतन या शैक्षणिक संस्थेत विद्यार्थी मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. संस्थेच्या परिसरात अस्वच्छता, जेवणात गुणवत्ता नाही, विद्यार्थ्यांच्या जीवितेस धोका निर्माण झाल्यास जबाबदारी कोणाची, असा सवाल रिपब्लिकन सेनेचे जिल्हा प्रमुख समाधान बैसाने यांनी उपस्थित करत या शाळेच्या चौकशीची मागणी धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. धुळे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या शासकीय विद्यानिकेतन या शैक्षणिक संस्थेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनींना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवले जात आहे. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा राखण्यासाठी जो शासन निधी देतो त्या निधीचे काय होते, निधी कुठे वापरला जातो, असा प्रश्न रिपब्लिकन सेनेने उपस्थित केला आहे. संस्थेच्या वसतिगृहात वास्तव्य करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 132 आहे. विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. विद्यार्थी पाण्याच्या टाकीवर पाणी पितात. परिसरातील पाण्याच्या विहिरीवर झाकण नसल्यामुळे झाडांची सुकलेली पाने, पाल, सरडा, बेडूक यात पडून विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून या संस्थेचे जिल्हाधिकारी मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मी समाधान बैसाने, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष. तर काही ग्रामस्थांच्या तक्रारीवरून माझ्याकडे विषय आल्यानंतर जे तक्रार होती, तर धुळे शहराच्या मध्यभागी शासकीय विद्यानिकेतन जी शाळा आहे, तर त्याच्यात खूप मोठ्या प्रकारे इथे जो काही विषय होतो आहे, तर हा आम्हाला दिसायला आलेला आहे. तर हा जो विषय आहे, तर तो पोरांचा सगळा जीवाशी खेळणारा प्रश्न आहे. तर पोरांच्या या तक्रारीनुसार आम्ही जाऊन व्हिजिट केली असता तिथे बघितलं तर त्या पोरांना जे पाणी दिलं जातं विहिरीचं, तर ते विहिरीमध्ये अक्षरशः खूपच कचरा पडलेला आहे. बेटकुई आहे, साप, जंतू वगैरे बरेचसे एकदम घाणेरड्या प्रकार ते आम्ही चित्रीकरण करून आम्ही साहेबांना दिलेलेच आहे. तर जे खाद्यपदार्थांचा विचार केला तर खाद्यपदार्थ कच्चे टमाटर, बटाटर, भेंडी असे एकदम निकृष्टपणे जे जेवण दिलं जातं ते खूप हलक्या पद्धतीचं जेवण दिलं जातं.
निष्कृष्ट.
तर आम्ही ही व्हिजिट केलं असता तर पोरांच्या आंघोळीची सोय नाही आहे, जे टॉयलेट बाथरूमची सोय व्यवस्थित पाहिजे आहे तर ती पण अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. तर आम्ही हे व्हिजिट केलं असता आम्हाला याच्यात असं दिसून आलं की ते पोरांच्या तब्येतीशी हे शाळेवाले खेळत आहेत असं दिसून आलेलं आहे आम्हाला.
हां.
पोरांच्या या शिक्षणासाठी किंवा या शिक्षणासाठी किंवा या शाळेसाठी इतका मोठ्या प्रमाणावर जो निधी येतो तो नेमका मग तो जातो कुठं? आज या पोरांना जे बघितलं गेलं तर त्यांना व्यवस्थित जेवण नाही, व्यवस्थित पाणी नाही. भविष्यात त्या पोरांना काही विजा आली तर याचा जिम्मेदार कोण राहील?
असा आम्हाला प्रश्न पडला. तर आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदनद्वारे सांगितलं आहे की याच्यावर तुम्ही काहीतरी स्वतः जाऊन चौकशी करा आणि स्वतः तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या की शाळेची काय व्यवस्था आहे. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ते बघून आम्ही तुम्हाला हे सांगतो की बुवा काय विषय असा त्याच्यातला. सगळ्यात महत्त्वाचं, जर याच्यावरती जर का साहेबांनी म्हणा किंवा शाळेवाल्यांनी जर काही बदल केला नाही तर रिपब्लिकन सेनेच्या वतीने मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि होणाऱ्या प्रकृतीस याच्यात सगळी शाळा जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, धुळे.